Hi guys, welcome to my new vlog. Good morning. तर आता आम्ही आलो आहे म्हणजे वॉकिंग करायला सकाळी सकाळी उठून. आता वाजले सकाळचे 7:30 आणि आता आम्ही आलो आहे पाम बीचच्या जवळ. तुम्हाला दाखवतो. आणि माझ्यासोबत मम्मी पण आली आहे. माझा स्पोर्ट्स आहे म्हणून मी आज रनिंग करायला आलो आहे. माझा स्पोर्ट्स डे आहे, लवकरच येणार आहे, त्याच्यातून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तर आता मी जाणार आहे इकडे, रनिंग बिनिंग करीन. मग मी साईडून चालत असणार आहे, म्हणजे ते साईडला कसं फुटपाथ असतो त्याच्यावरून मी रनिंग करीन.
मोबाईल पकड व्यवस्थित,
बघू. 2 3 गो.
सावकाश जा. Palm beach road. ती मस्त असं केलेलं आहे बघितलं, फुटपाथवरून चालू शकतो, खालून गाड्या. पाम बीच रोड मस्त लोकेशन. वॉकिंगला गेलो, नाश्ता घेतला आणि आता चाललोय घरी.
चला.
परत ट्युशनला पण जायचंय मंथनला, आज सुट्टी आहे ना, गुरु नानक जयंती.
हो, गुरु नानक जयंती.
गुरु नानक जयंती.
सकाळी वॉकिंगला गेलो आणि हे असं झालं. 4 आण्याचा मसाला आणि 12 आण्याची कोंबडी, म्हणजे नाश्ता घेऊन आलो येताना. आता नाश्ता करतो.
मंथनला तिकडे घेऊन गेली होती, त्याला स्पोर्ट्स चालू होणार आहेत ना, तर त्याचं ते मला बोलला की मम्मी मला थोडीशी रनिंग करायची, म्हणून मग त्याला घेऊन गेली होती. आली, नाश्ता वगैरे घेऊन आलो, नाश्ता केला, त्यानंतर मस्त अशी फ्रेश झाली. आता मंथन गेलाय ट्युशनला, तर आता माझी बाकीची सगळी कामं आवरायची, देवपूजा पण करायची, तर ती पण करायची, तर टिफिन पण बनवायचे, तर तो पण बनवते आणि मग बोलते तुमच्याशी. तिकडून जाऊन आलो वॉक करून, त्यानंतर सगळं आवरलं माझं. आणि हे बघा आता हे जे डब्बे आहेत ना ते घासून ठेवते. ह्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आहे, तर ह्याच्यामध्ये ओतून ठेवलं, दुसऱ्या डब्यात होतं ते, कारण की आता हे मला डब्बे घासायचे आहेत ना म्हणून. हे बघा इकडे सगळी भांडी पडलेली आहेत. आता नाश्ता केलेला आहे, इथे कागद आहे तो. आता हे सगळं घासून क्लीन करून घेते. हे बघा हे असं सगळं ठेवलेलं आहे. आणि थोडासा जो फराळ उरला होता ना तर तो मी ह्या डब्यामध्ये ठेवला, कारण की मला आत्तेने पण दिलं होतं येताना, तर तो फराळ इथे ठेवून दिलाय, म्हणजे फ्रीजवरती ठेवला जेणेकरून की आठवण होईल पटकन खायला म्हणून, एवढाच उरलेला आहे. तर हा मी आता याच्यामध्ये थोडंसं शेव आहे, ह्याच्यामध्ये शंकरपाळी आहे आणि आत्तेने दिलेला फराळ इकडे ठेवलेला आहे. आईने दिलेल्या पण चकल्या होत्या त्या संपल्या, आणि असं हे इथे ठेवलेलं आहे मी. आता जेव्हा पाहिजे तेव्हा आठवण झाली की खायचं, यासाठी आता सगळं आवरते आणि मग नंतर बोलते.
देवपूजा मी करणार आहे. तर जाऊन बघितलं ना, तर एक जास्वंदीचं एक फुल धरलेलं आहे आणि दोन मोगऱ्याची ना छोटे छोटे कळे होते, तर आज त्याची फुलं आलेली. दोन मोगऱ्याची आहेत आणि एक जास्वंदीचं आहे. गणपती बाप्पांसाठी तर भेटलं. तर अशी मस्त मी आता पूजा करून घेते, देवपूजा.
ते आता गेला त्या पावसामध्ये मी ही लावलेली जास्वंदीची झाडं, खूप झाडं लावलेली, पण मी व्हिडिओ काही शेअर केला नव्हता. तर त्यालाच हे जास्वंदीचं एक फूल आलेलं आहे, तर ते मला आज देवपूजेसाठी भेटलं. आणि म्हणजे खूप अशी झाडं लावलेली आहेत. तर इथे बाजूलाच आहे बघा हळदीचं पण कांदे आणले होते गावावरून, तर ते पण कुंडीमध्ये लावलेले. तर ते आता पानं सुकलेले आहेत, तर थोड्या दिवसानंतर मी ते हळद पण काढून घेईन. आणि जी जी झाडं सुकलेली आहेत तर ते मी साफ करून ठेवलेली आहेत एका बाजूला. त्यानंतर मग इकडे एका बाजूला बघू शकता इथे ना, इथे चायची पात आहे ना, तर ती पण आणली होती गावावरून, तर ती पण लावलेली आहे. तर मोगऱ्याचं इथे गावावरून नाही, सॉरी, मी इथे घेतलं होतं. आणि मोगऱ्याचं फूल काढायला गेले आणि फुलंच खाली पडलं, तर राहू द्या, अजून दोन तरी आहेत. आणि इथे गणपती बाप्पांसाठी मस्त अशी पूजा पण झालेली आहे आता. तर आता हे सगळं करून मग मला बाकीचं पण आवरायचं आहे, तर ते आवरून घेते आणि मग बोलते.
आणि हे सगळे डब्बे घासून घेतले. हे बघा, हे सगळे डब्बे कुकर लावायचे, आता जेवण बनवते. आता सगळं झालेलं आहे, देवपूजा पण झाली, त्यानंतर जी सगळी भांडी होती तर ती पण घासून झाली. तर आता मला जेवण बनवायचं, तर जेवण पटकन बनवते आणि मग नंतर बोलते.
पोहोचले चिरागच्या घरी. तर चिरागने घेतलेला आहे नवीन माईक. तो आम्ही आता टेस्टिंग साठी चिरागने वापरलेला आहे, पण आम्ही आता टेस्टिंग करतोय. माझ्या मोबाईलला कनेक्ट केलेला आहे. बघूया आमचा नवीन ब्लॉगर हा बघा, या मुलाने काढला.
Hello guys, good morning, welcome to my. आपको क्या लगता है आपको क्या जीतने चाहिए?
दोस्तों, आज हम लोग करने वाले हैं टाइम पास. रोज का काम टाइम पास. रोज खाओ अंडे वरण भाताचे फंडे, रोज खाओ अंडे वरण भाताचे खंडे, खरी ताकद त्यातच हाय, खरी ताकद त्यातच हाय. बोला कुरकुरे चॉकलेटला नाय नाय नाय, बोला पिझ्झरनी बर्गरला नाय नाय नाय, बोला कोल्ड्रिंकनी सॉफ्ट ड्रिंकला नाय नाय नाय.
आता परत खाताना आपण बघायचा व्हिडिओ काढूया, आईस्क्रीम खाताना याचा व्हिडिओ काढूया. आणि हे आपल्याला आता प्रूफ म्हणून ठेवलेलं आहे.
Delete delete delete.
Guys, तर आता आम्ही आलोय आमच्या स्टेशनच्या मार्केटमध्ये. इकडे पूर्ण असं मार्केट बसलेलं आहे आणि मी आता इकडे म्हणजे आमच्या शूजच्या दुकानामध्ये आलेलो आणि मी इकडे शूज घेते आमच्या स्कूलसाठी. आता निनी पण आणि निनी आणि दादा पण आले, ते लोक काही वेगळी शॉपिंग करायला गेले, तर आपण जाऊया आता, बघू ते लोक कुठे सांगतायत.
आम्ही गेलो होतो मंथनला शूज घ्यायला, चिरागच्या घरी पण जाऊन आलो. आता चाललोय कॉस्मेटिक घ्यायला. मी जाते आतमध्ये, मुलं थांबतील बाहेर. आईने दिलेली बॅग पण आहे,
हरी हरी राह चालली.
आईने दिलेलं काय काय आहे ते नंतर मग तुम्हाला गेल्यावर दाखवते.
तर मला इथे ना काही कॉस्मेटिक घ्यायचे होते, तर त्यामुळे मी ते शॉपमध्ये जाते आणि आल्यानंतर मग तुमच्याशी बोलते.
Welcome to my new vlog. आणि आता आम्ही आलो स्टेशनमध्ये, खूप गर्दी आहे. आता काय सांगू तुम्हाला, खूप गर्दी, म्हणजे मला कंटाळा आला, एवढी गर्दी आहे. बघा एक माणूस साईडला उभा आहे आणि एक माणूस तिकडे उभा आहे, एवढी गर्दी भाई साहब. Hello guys, good morning, welcome to my new vlog. आणि आता आहे म्हणजे आता मला खूप गर्दी असं वाटत नाही, कारण की मला काय वाटत नाही व्लॉगिंग करायला. Vlogging is my, I think so it is my career.
मंथनला shoes घेतले, घरी आलो, भाजी घेतली. त्यानंतर मंथनची पॅन्ट वगैरे अल्ट्रेशनला दिली होती, ती घेऊन आलो. आता आईन काय काय गावावरून खाऊ पाठवून दिलेलं आहे तर ते तुम्हाला दाखवते. चिराग गेला होता गावी, तर मग गावी जाऊन आले दादा. आईन मंथनला काय दिलंय ते बघूया जरा. आमका नाही दिल्यान पण नातवांका दिल्यान. थांब जरा.
सुनेको दिल्या ना, सुनेक काय दिल्या तर तुमका दाखवते.
<laughs> हा, आणि काय काय दिलंय ना दाखवते मी.
झिलांक तेवढा नाही दिला ना काय.
बाबू तुला आईने काय दिलं रे
मला आईने 500 रुपये दिले होते दिवाळीचे.
दिवाळीचे?
आणि काय काय पाठवले, काय बघू आपण.
आता ही गावावरून आलेली भॅट आहे. आईन बघूया काय काय दिलं. ह्याच्यामध्ये हे काय आहे, कुरमुरे. हे तुळशीच्या लग्नाला आमच्याकडे ना कुरमुरे वाटतात.
कुरमुरे ऊस आणि असतात ते असं उडवतात, तुम्ही बघितलं असेल, तर उडवतात, ते झेलायचे असतात, मजा येते गावाला तुळशीच्या लग्नाला.
हा उडवत
तर ते आम्हाला प्रसाद म्हणून पाठवलं आईने कुरमुरे. आता आम्ही हे खाणार नाही तर सपना त्याचे भडंग बनवणार.
हे हा नाही, मी हे मला चायतून खायला आवडतात.
बनवायचं नाही का?
आणि कुरमुरे. आणि त्यानंतर इथे काय आहे, सोडा जराशी बघूया पिशवी.
कोण आहे तू नक्की? काय करतो?
तर गाठ लय घट्ट बांधून दिल्या ना, झिला सुटत नाही. <laughs> नका आहेत काय सोडायला. तर ही आळूवड्याची पानं, आळूवडीची पानं. आता याची मी आळूवडी बनवणार. आळूवडीची
ती मोठी आहेत बघा.
रेसिपी मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे, तशाच पद्धतीने तुम्ही बनवा. आता ही मी बनवून खाणार.
आणि या खाजा आजकाल मालवणी खाजा व्यवस्था म्हणून बंगाली खाजा इला कोकणातून.
आणि हे बंगाली खाजा इला, बंगाली खाजा. तर हे मंथनला, संकेत मामाला आणि यांना खूप आवडतं. आणि ह्याच्यामध्ये मला स्पेशल काहीतरी दिलेलं आहे.
सॉरी,
काय असत ता कमेंट मध्ये तुम्ही सांगा.
कमेंटमध्ये नाही, ती ही ना सुकी सुकटा भाजून दिलेली, कारण की मला आवडतात ना, त्याच्यामुळे तिला माहिती आहे की मला बाकी काय नाही आवडत, सुकी सुकटा भाजून देते ती कायम.
चुलीवरती भाजलेली सुकटा.
हा, ती कायम मी येताना मी तिला सांगून ठेवते, फक्त मला सुकी सुकटा भाजून दे म्हणून. ही बघा अशी भाजून मस्तपैकी हे बघा, अशी रॅप करून दे.
रेडी एकदम, फक्त खायची,
हा, ही अशी सुकी सुकटा मस्तपैकी भाजून दिल्या
रेडी टू it.
आणि ती फक्त खाताना मी गरम करते कधी कधी, नाहीतर मग अशीच खाते. म्हणजे ती आता भाजून तर दिलेली आहे. तर आता ही अळवड्याची पानं, बंगाली खाजा, चुरमुरे, हे मंथनचं स्टॅपलर राहिलं होतं गणपतीला गावाला, तर ते दादा घेऊन आला आमचा. आता आम्ही हे सगळं एन्जॉय करतो, तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय करा. <laughs> आणि मंथन आता इथे चेस खेळतायत, बघूया आता कोण जिंकणार आहे, कारण की जरासं कॉम्पिटिशन चालू आहे इथे. दादा जिंकतोय की मंथन जिंकतोय. तर आता माझं जेवण झालेलं आहे आणि हे लोक इकडे चेस खेळतायत. बघूया आता, मंथनचं कॉम्पिटिशन आहे स्कूलमध्ये. तर आता दादासोबत तिकडे काहीतरी चालू आहे, झोल चालू आहे, दादाला काहीतरी फसवण्याचं चालू आहे. भाई लक्ष ठेवा, लय झोला झोल करतोय तो. डोकं लाव डोकं. बघूया आता कोण जिंकणार आहे. आणि मी इथे आता उद्याची तयारी करते, भाजी कापून ठेवते, बघते तर हे इकडे साहेब लोक खेळायला बसलेत. चेक मेट.
भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.